नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, बचत गट असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सुशिक्षित बेरोजगारांना 10 लाख रुपयाचं कर्ज मिळणार आणि 7 लाख रुपयांची नवी योजना नेमकी कोणती आली याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यातील शिक्षित बेरोजगार तरुण तरुणी आणि शेतकऱ्यांसाठी एक उत्तम संधी उपलब्ध झालेली आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम या योजनेच्या माध्यमातून स्वतःचा उद्योग किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकारकडून आर्थिक मदत किंवा अनुदान दिले जाते. ही योजना उद्योग संचालनालयामार्फत राज्यभर राबवली जाते. या योजनेच्या माध्यमातून योजना ग्रामीण भाग तसेच शहरी भागातील बेरोजगारांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, भांडवलात व्यवसायाची सुरुवात करून या ठिकाणी नवीन भांडवल उभारण्याच्या दृष्टीनं ही योजना तयार केलेली आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना, या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. त्याची वेबसाईट आहे ww.mahacmegp.government.in. तुम्हाला जर या ठिकाणी अर्ज ऑनलाईन करता येत नसेल तर तुमच्या गावातील किंवा तुमच्या गावाशेजारील कुठल्याही CSC सेंटरवरती जाऊन मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाचा अर्ज भरायचा आहे असं जर सांगितलं तर नक्कीच तुमचा फॉर्म तो CSC सेंटरवाला सबमिट करून देणार आहे. नेमकं या योजनेचं स्वरूप काय आहे बघा. उत्पादन उद्योगासाठी रुपये 50 लाख रुपयापर्यंत प्रकल्प मंजूर होणार आहे. सेवा उद्योगासाठी 20 लाख रुपयापर्यंतचा प्रकल्प या ठिकाणी मंजूर होणार आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील रोजगार योजनेअंतर्गत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, त्याचबरोबर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमामध्ये एक दोन प्रकारचे प्रवर्ग तयार करण्यात आलेले आहेत.